नमस्कार शेतकरी बांधवांनो, खूप दिवसानंतर भेट होत आहे. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. खूप सारे शेतकऱ्यांचे सोयाबीनचे नुकसान झालेले आहे. ज्यांच्या फळबागा होत्या त्यामध्ये पाणी गेलेलं आहे. वरून आपल्याला निसर्ग साथ देत नाही, सरकार आपल्याला मारत आहे आणि अशा या संकटाच्या परिस्थितीमध्ये मोठमोठे सेलिब्रिटीज आपले हात काढून घेत आहेत. तुम्ही ज्यांना तुमचे रोल मॉडेल मानता किंवा मग आयडल मानता, अशा भिकार चोटांना तुम्ही आयडल मानू नका. तुमचे मायबाप हे तुमचे आयडल असले पाहिजेत. कारण की बघा, सध्या आपल्या महाराष्ट्रात एक एक शेतकरी हा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये, ओला दुष्काळ या परिस्थितीत सापडलेला आहे. खूप साऱ्यांचे पाळीव प्राणी मेलेले आहेत, दुधाळ गाई मेलेल्या आहेत, म्हशी मेलेल्या आहेत. खूप साऱ्यांच्या वावरात पाणी घुसलेलं आहे. छाताळ्याला एवढं पाणी वावरात मावत नाही आहे. सोयाबीन तर सोडा, वावरात जर का माणूस गेला तर माणूस दिसणं मुश्किल झालेलं आहे. तर अशा परिस्थितीत अफाट ज्याच्यावर संपत्ती आहे त्यांना फुल नाही तर फुलाची पाकळी का होईना आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला द्यायला हवी. परंतु सध्या असे सगळ्यांना हात मागे घेतलेले आहेत आणि खूप सारे जे लोक आहेत हे देत नाही आहेत. पण तरी काही असे लोक जी भी आहेत जगात की जे शेतकऱ्यांना मदत म्हणून काही ना काही फुल का फुलाची पाकळी देत आहेत. सरकारनेही शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर केला आणि तुम्ही जर का तुमची 72 तासाच्या अंदर ते विमा काढलेला होता, त्याचा जर का क्लेम केलेला असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळणार. भाऊ शेतकरी बांधवांनो, ही आनंदाची बातमी म्हणावं का दुःखाची बातमी म्हणावं हेच कळत नाही आहे. कारण की बघा, आपलं लाखाचं नुकसान होईल आहे, लाखाचं नुकसान होईल आहे आणि सरकार आपल्याला 1000, 2000, 3000, 15,000 रुपये देणार आहे. 15,000, 20,000 याच्यावर तर आपल्याला देणार नाही आहे. एवढा तर राजा आपल्याला पेरणीला खर्च येते हो, याच्यापेक्षा जास्त येते. ट्रॅक्टरचे पैसे, मजुराचे पैसे, सर बी बियाणं आणण्याचे पैसे, जर का ते उलंगवाडी झाली त्याची, जर का समजा बी निघालं नाही तर पुन्हा पेरणीचे पैसे, या सर्व गोष्टींचा खर्चच फक्त शेतकऱ्याला 30-40 हजार रुपयाच्या घरात जातो. जर का मोठा शेतकरी असेल तर थोडा, जर 4-5 एकर वावर असेल त्याचा कमीत कमी 30 हजाराच्या अंदर हा बजेट जातो आणि ज्याजवळ जास्त वावर असेल त्याचा तर मग जास्त जातो. परंतु अशा परिस्थितीत जर का त्याचं सर्वच पीक चाललं गेलं तर त्यानं काय करावं? महाराष्ट्रात 3 मिनिटाला एक शेतकरी आत्महत्या करतो. इतकी दुर्दैव परिस्थिती महाराष्ट्राची आहे. हा तोच महाराष्ट्र आहे जिथे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जन्मले होते, ज्यांच्या काळात कास्तकारांचं रयतेचं राज्य होतं. परंतु सध्याचा जो काळ आहे मित्रांनो, हा फक्त पैशाचा काळ आहे. जो नाही तो फक्त पैसा पाहतो. सरकारी काही होईना, आता मुख्यतः अजितदादा पवार म्हणत होते की बा आम्ही ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू आणि काय 5 किलो डाळा वगैरे काय असं 2-3 किलो डाळा असं मोफत देऊ. तुम्ही सांगा, आम्ही देतो तुम्हाला, तुम्ही त्याच्यावर तेवढा महिना काढून दाखवा राजा तुमच्या पुऱ्या फॅमिलीचा. हां, तेव्हा झोमते कुठे झोमते आणि कुठे कळते हे तेव्हा कळते. आणि तुमचे तांदूळ कंट्रोलचे, तुमचा गहू कंट्रोलचा दाखवतो तुम्हाला, जगून तर दाखवा, खाता येणार नाही तुम्हाला असे तांदूळ आणि गहू देता तुम्ही, समजले का? आमच्या गावाच्या इकडे येऊन पहा, एखादं कट्ट निघलं तर निघलं भाऊ चांगलं, नाही तर तांदूळ आणि गहू असा निघते त्याच्या पोळ्या जर का केल्या ना उलतात, म्हटलं पोळ्या उलतात, खाणे वाटत असे पोपडे येतात त्या पोळ्याला, कडक होतात त्या.
तर त्या पोळ्या तुम्ही आम्हाला खायला लावता राजेभाऊ, त्यातही तुम्ही समजा घपले करता. तर असं करू नका म्हटलं. शेतकरी कसं आहे, शेतकरी हा माता पुरा भारतच नाही पुरं जग शेतकरी हा माता उभा आहे. जर का शेतकऱ्यांना पिकवणं बंद केलं ना तर अख्ख्या जगाची माती माती होऊन जाणार. मी शेतकऱ्याला पुत्र आहो, माझेसुद्धा खूप सारं नुकसान झालेलं आहे. 4 एकर माझी सोयाबीन होती, 4 एकरामध्ये खूप सारं पाणी आहे आणि सोयाबीन सोंग्याला येलं आहे. झाडाला कोमं फुटले मित्रांनो, अक्षरशः जर का पाहायचं झालं तर. आणि मी इकडे दुसऱ्या गावामध्ये आलेलो आहो शिकण्याकरिता. आता काय बोला जाऊ द्या, ते परिस्थितीच वेगळी आहे. म्हणून आता तुम्हाला सांगतो, जर का तुमच्या आजूबाजूनं जर का खरंच कोणते शेतकरी जर का खरंच त्रस्त असतील, ज्यांच्यावर पैसे वगैरे नसतील आणि तुमच्यावर जर का बलाढ्य पैसे असेल तर फुल नाही तर फुलाची काय पाकळी होईना त्यांना मदत करा. खाया पियाचीच का होईना पण करा, कारण की सध्याच्या परिस्थितीत खाया प्यायला दिलं तर खूप मोठं पुण्य लागेल मित्रांनो. इकडे तिकडे तुम्ही मंदिरा वगैरे आणि खूप दान करता, परंतु एखाद्या वेळेस तुमचा जो पोषण करताय त्याला देऊन बघा, तसं तो कधीच कोणाच्यापुढे हात पसरत नाही. परंतु यावेळेस निसर्गाने त्याच्यावर अशी परिस्थिती निर्माण केली की त्याला हात पसरावे लागू राहिले. तर तुम्हाला सांगतो की त्याच्याबद्दल थोडीशी जाणीव आणि करुणा असू द्या. आणि एवढं बोलतो आणि व्हिडिओ संपवतो. जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, शासनाने अनुदान जाहीर केले त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे बी सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.